महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
माँ को गाली देने वाले को, माँ को गाली देने वाले को।
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या दिवंगत मातेच्या अपमानाचा आरोप, धुळ्यात भाजपा महिला आघाडी आक्रमक. बिहारमध्ये वोटर अधिकार यात्रेदरम्यान काँग्रेसच्या व्यासपीठावरून प्रधानमंत्री मोदीच्या आईला उद्देशून आक्षेपार्ह शब्द वापरण्यात आले होते. बिहार काँग्रेसच्या सोशल मीडिया हँडलवरून पोस्ट करण्यात आलेल्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि त्यांच्या आईच्या AI generated व्यक्तिरेखांच्या व्हिडिओवर राजकीय वाद उभा ठाकला आहे. या AI video प्रकरणी धुळ्यातील भाजप महिला आघाडी काँग्रेसच्या विरोधात चांगलीच आक्रमक झाली आहे. धुळ्यातील नवी महानगरपालिकेच्या बाहेर काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत आंदोलन करण्यात आले.
आई विना भिकारी अशी आपली भारतीय संस्कृती. मात्र देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजी साहेब यांच्या आईला अपशब्द वापरून, शिवीगाळ करून, AIच्या द्वारा चित्रफित करून मोदीजींची आणि त्यांच्या आईंची बदनामी काँग्रेस पक्षाने सुरू केली आहे. तसेच बिहारच्या निवडणुकींचा मुद्दा घेऊन महिलांची, नारी शक्तीचा अपमान केलेला आहे. काँग्रेसला ह्याच विचारधारेची कायमस्वरूपी आहे की महिलांचं अपमान करणे आणि देशाच्या समस्त महिला शक्ती, नारी शक्ती हा अपमान सहन करणार नाही. आमच्या रणरागिणी आदरणीय चित्राताई वाघ यांच्या सूचनेनुसार आम्ही महिला मोर्चा, समस्त महिला मोर्चा हा हे तीव्र आंदोलन करत आहोत. जय जय हिंद, जय भारत.